नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. घरी कधी अचानक पाहुणे आले तर काय बेत बनवायचा ह्याचा प्रश्न पडतो, म्हणून आज मी तुमच्यासमोर खान्देश स्पेशल पाहुणचार म्हणजेच वरणबट्टी ह्याची रेसिपी घेऊन आली आहे. कुरकुरीत अशी बट्टी, चमचमीत फोडणीचं वरण आणि त्यावरून साजूक तुपाची धार. अगदी सोपी व घरच्या साहित्यात बनणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. लागणारी सामग्री. सर्वात आधी आपण वरण बनवण्यासाठी डाळ शिजवून घेऊयात. त्यासाठी इकडे मी कुकर घेतला आहे, त्यामध्ये दीड तांबे पाणी घेतलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा, तीन हिरव्या मिरच्या, दोन चमचे हळद, एक चमचे धना पावडर व चवीनुसार मीठ. मीठ हे मी डाळ शिजवत असतानाच टाकत आहे, कारण त्यामुळे एक चांगली चव येते. आता मी इकडे अर्धी वाटी तुरीची डाळ व अर्धी वाटी मुगाची डाळ असे दोघं मिळून एक वाटी डाळ मी व्यवस्थित धुवून घेतली आहे. आता आपण त्यामध्ये ती डाळ टाकूयात. डाळ टाकून झाल्यानंतर आता आपण कुकर बंद करूयात. तीन शिट्टींमध्ये आपली डाळ ही व्यवस्थित शिजवून होते. तोपर्यंत आपण बट्टीसाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. इकडे मी अर्धा किलो गव्हाचे जाडसर पीठ दळून घेतले आहे. आता मी त्यामध्ये एक चमचा हळद, अर्धी वाटी तीळ, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे ओवा हाताने चुरून टाकत आहे. ओवा चुरून टाकून झाल्यानंतर मी त्यामध्ये थोडासा खायचा सोडा टाकत आहे आणि एक लहान वाटी तेल टाकून आपण पीठ हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हवं तेवढं पाण्याचा वापर करून हळूहळू पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं आवश्यक असेल तेवढंच पाण्याचा वापर करायचा आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपलं पीठ मळून तयार आहे. मी त्यावर थोडे तूप टाकून ते पीठ परत एकदा मळून घेत आहे. तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही तूप टाकू शकतात किंवा नाही. आता आपण हे पीठ दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. पीठ मळून झालं आहे. आपलं वरण देखील शिजवून तयार झालं आहे. आता आपण त्याला फोडणी देऊयात. तुम्ही बघू शकतात व्यवस्थित आपलं वरण शिजवून तयार आहे.
आता आपण एका पातेल्यामध्ये चार ते पाच चमचे तेल टाकून त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट, दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. आपण आधीसुद्धा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, तर तुम्ही तुमच्या तिखटपणाच्या अनुसार हिरव्या मिरच्या टाका आणि कढीपत्ता हे टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चांगलं फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून त्यामध्ये तयार केलेलं वरण टाकून ते उकळी येईपर्यंत शिजवून घेऊयात. बट्टीसोबत काही जण अळणी वरण देखील खातात. तुम्हाला जसे आवडेल तसे तुम्ही वरण बनवून खाऊ शकतात. तुम्ही बघू शकतात वरणाला उकळी आलेली आहे, वरण तयार झालेलं आहे. आता आपण त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेऊयात. आता मी इकडे बट्टी वाफवण्यासाठी एका भांड्यात पाणी गरम करून घेत आहे. पाणी गरम होईपर्यंत आपण बट्टी लाटून घेऊयात. पंधरा मिनटं झाल्यानंतर पीठ एकदा परत हाताने मळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या पिठाचा एक एक गोळा करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात मी कशा प्रकारे गोळे तयार करत आहे. असे आपण सर्व पिठाचे गोळे तयार करून घेणार आहोत. पिठाचे गोळे तयार करून झाल्यानंतर आपण पोळपाटावर एक चमचे तेल टाकून ते व्यवस्थित सर्वीकडून लावून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण एक पिठाचा गोळा घेऊन चपाती जशी लाटतो त्याप्रमाणे आपल्याला बारीक लाटून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा हा जास्त असल्याने आपली चपाती मोठी होते. जेवढं तुम्ही बारीक लाटाल तेवढ्या आपल्या बट्टीमध्ये घड्या जास्त पडतील. चपाती लाटून झाल्यावर त्यावर एक चमचे तेल टाकून ते व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचे आहे. त्यानंतर चपातीचा एक कडा पकडून तो फोल्ड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात मी कशा प्रकारे करत आहे. घडी तयार करत असताना थोडा तेलाचा हात देखील त्यावरून फिरवायचा आहे, त्यामुळे आपल्या बट्टीतली लेअर एक एक व्यवस्थित तयार होते. घडी तयार झाल्यानंतर आपण ती हलक्या हाताने थोडी लांबवायची आहे. त्यानंतर आपण एका साईडने त्यांना दोन ते तीन वेळा रोल करून घेणार आहोत. एक घडीमध्ये आपले दोन बट्ट्या तयार होतात. तुम्ही बघू शकतात मी कशा प्रकारे करत आहे. असं करून आपल्याला एक एक बट्टी तयार करायची आहे. बट्टी तयार झाल्यानंतर आपण ज्या भांड्यात बट्ट्या वाफवणार आहोत त्याला आपण तेल लावून घ्यायचे आहे. तेल लावून झाल्यानंतर भांड्यामध्ये एक एक करून बट्टी वाफवून घ्यायची आहेत.
पाच मिनिटांनंतर आपण एकदा बट्टी व्यवस्थित शिजली आहे की नाही ते बघूयात. त्यासाठी आपण त्यामध्ये सुरी टाकून ते बघायचं आहे. जर तुम्हाला वाटलं आपली बट्टीमधून कच्ची आहे तर आपण परत पाच मिनिटांसाठी त्यांना वाफवून घेणार आहोत. दहा ते बारा मिनिटात आपली बट्टी वाफवून होते. असं करून मी सर्व बट्ट्या वाफवून घेतल्या आहेत. बट्ट्या वाफवून झाल्यानंतर मी त्यांना एका प्लेटमध्ये काढत आहे, जेणेकरून त्या थोड्या थंड होतील. बट्टी थंड झाल्यानंतर मी त्यांना एक एक करून एका बट्टीचे चार तुकडे करणार आहे. तुम्ही बघू शकतात किती व्यवस्थित लेअर आपल्याला दिसत आहेत. अशाच करून मी सर्व बट्ट्या कापून घेत आहे. सर्व बट्ट्या व्यवस्थित कापून झाल्या आहेत. आता आपण कापून झालेल्या सर्व बट्ट्या तळून घेणार आहोत. इकडे मी एका कढईमध्ये तेल घेतले आहेत. तेल गरम झाले आहे की नाही हे चेक करण्यासाठी मी बट्टीचा एक तुकडा त्यामध्ये टाकला आहे. तो जर वरती आला तर तुमचे तेल हे व्यवस्थित गरम झाले आहे. आता मी त्यामध्ये एक एक करून सर्व बट्टी व्यवस्थित तळून घेणार आहोत. तुम्ही बट्टी ही तळून, फ्राय करून किंवा अशीच वाफवलेली देखील खाऊ शकतात, पण बट्टी ही तळून जास्त चांगली लागते, म्हणून मी इकडे बट्टी तळून घेत आहे. बट्टीचा रंग गोल्डन ब्राऊन झालेला आहे. बट्टी ही व्यवस्थित तळून झालेली आहे. आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्ही वाफवलेली बट्टी ही एका बंद झाकणाच्या डब्यात पॅक करून फ्रीजमध्ये तीन ते चार दिवसासाठी ठेवू शकतात व तुम्हाला जेव्हा इच्छा असेल तेव्हा तुम्ही ती बट्टी तळून खाऊ शकतात. आपलं फोडणीचं वरण, बट्टी हे सर्व तयार झालं आहे. आता तुम्ही एका ताटात व्यवस्थित सर्व करून तुमच्या घरी आलेल्या पाहुण्यांना देऊ शकतात. त्याचसोबत तुम्ही बटाट्याची भाजी, घोटलेलं वांगं हे देखील भाज्या बनवून खाऊ शकतात. बनवायला अगदी सोपी व खायला अगदी चविष्ट अशी ही रेसिपी आहे. खानदेशमध्ये प्रामुख्याने हा बेत सर्वांच्या घरी नेहमी होत असतो. सगळ्यांना आवडणारा असा हा बेत आहे. वरण, बट्टी आणि त्यावरून साजूक तुपाची धार. तर तुम्ही देखील ही रेसिपी एकदा जरूर ट्राय करा. रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.